राज्यातील लक्षवेधी ठरलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात आता मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. भाजपने याआधीच रणजित निंबाळकरांची उमेदवारी जाहीर केली असून त्याच्या विरोधात आता शरद पवार गटाकडून मोठी खेळी खेळण्याची तयारी सुरू असल्याचं दिसतंय. रणजित निंबाळकरांच्या विरोधात माढ्यातून विजयसिंह मोहिते पाटलांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी देण्यावर खलबत्त सुरू आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील नाराजांचीही साथ मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढ्यामध्ये रणजित निंबाळकर यांच्या विरोधात विजयसिंह मोहिते पाटलांना उमेदवारी द्यावी अशी मागणी शेकापचे नेते जयंत पाटील यांनी केल्याची माहिती आहे. जयंत पाटील हे शरद पवार यांना भेटायला सिल्वर ओकला गेले होते. रविवारी अकलूज इथं राष्ट्रवादीच्या नाराजांची जी बैठक पार पडली त्या बैठकीला जयंत पाटील देखील उपस्थित होते. याच बैठकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं तिकीट कापलं नाही तर वेगळी भूमिका घेण्याचा निर्णय झालेला आहे. अकलूज इथं सध्याचे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या विरोधात रामराजे नाईक निंबाळकर, रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार दीपक चव्हाण, शेकापचे जयंत पाटील, शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख अशा दिग्गज नेत्यांची अकलूज इथं बैठक पार पडल्यानंतर आज रामराजे नाईक निंबाळकर अजित पवार यांची भेट घेणार आहेत. भाजपनं जाहीर केलेलं रणजित नाईक निंबाळकर यांचं तिकीट न कापल्यास संपूर्ण गट विरोधी भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. अजित पवार यांच्यासोबतच्या बैठकीनंतर रामराजे नाईक निंबाळकर आपली पुढील दिशा जाहीर करण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा उमेदवारीमधून सुरू झालेला वाद आता भाजपची डोकेदुखी बनण्याची शक्यता आहे. रणजित निंबाळकरांचं तिकीट जर कापलं नाही तर मोहिते पाटील यांच्या नाराजीचा फायदा शरद पवार गट उठवण्याच्या तयारीत आहे. निर्णय कायम ठेवला तर मोहिते पाटील नाराज होणार आणि जर तिकीट बदलून दिलं तर राज्यात देशात अनेक ठिकाणी सुरू असलेल्या वादाला असंच स्वरूप प्राप्त होईल अशा कात्रीत भाजप सापडलेला आहे. मोहिते पाटील यांची समजूत घालण्यासाठी आलेले भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन हे देखील मोहिते समर्थकांच्या संतापासमोर हतबल झाले होते. मोहिते पाटील हे भाजपासाठी खूप महत्त्वाचे असून त्यांची नाराजी दूर करणं माझ्या आवाक्याबाहेर असल्यानं आता पक्षाचे ज्येष्ठ नेते त्यांच्याशी चर्चा करून यातून मार्ग काढतील अशी भूमिका महाजन यांना घ्यावी लागलेली आहे. रविवारी दिवसभर अकलूजमध्ये महाभारत घडत असताना विद्यमान खासदार हे मतदारसंघातील इतर आमदार आणि नेत्यांच्या भेटीगाठी घेत होते. आता मोहिते पाटील यांना शांत करण्यासाठी भाजप तिकीट बदलणार का? नाराज झालेले मोहिते पाटील हाती तुतारी घेऊन भाजपाला दणका देणार याचं चित्र येत्या 4 दिवसात पाहायला मिळणार आहे. पण प्रेशर गेम पुढे आता माढ्यात भाजपनं एक पाऊल मागे घेतल्यास इतर सर्वच ठिकाणी असणाऱ्या नाराजी दूर करताना पक्षानं दिलेल्या उमेदवारी बदलण्याचा दबाव वाढत जाणार आहे. आता मोहिते पाटील यांच्या प्लस आणि मायनसचं गणित भाजपाला घालावं लागणार असून जर मोहिते मायनस केले तर त्यांना माढा जिंकताना खूप शिकस्त करावी लागेल. तशात माढा येथील निंबाळकर यांची उमेदवारी बदलून मोहिते पाटील यांना दिल्यास 6 पैकी 5 आमदारांची नाराजी विचारातही भाजपाला घ्यावी लागेल.